नमस्कार मित्रांनो, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करतोय. जिल्हा परिषदेअंतर्गत आणि आरोग्य विभागाअंतर्गत लवकरच 10,000 पेक्षा जास्त पदांची पदभरती निघणार आहे. तर आतापासून तयारी करण्यासाठी त्या संदर्भित पदाची पात्रता काय, त्याचा नेमका अभ्यासक्रम काय, या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. बघा, सुरुवातीला आपण बघितलं की एकूण जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी 10,632 पदं काय रिक्त आहेत. 2026 मध्ये संपूर्ण जाहिराती येतील, परंतु आतापासून आपण काय अभ्यासाला तयार असणं गरजेचं आहे. म्हणून त्यासाठी सुरुवातीला आपण या संदर्भात पात्रता या ठिकाणी बघणार आहोत. बघा, सुरुवातीला काय याची पात्रता बघणार आहे. पात्रतेमध्ये पहिले आरोग्य सेवक पुरुष जे, तर या पुरुष पदासाठी पात्रता असणार आहे HSC. बघा कोणते HSC अर्थात कोणती 10वी. बघा कोणते HSC अर्थात 10वी, तुम्हाला काय 10वी बेसचं हे पद आहे. त्यानंतर आरोग्य सेवक महिला, इथं सुद्धा हे सुद्धा कोणते, हे सुद्धा 10वीवरचं पद आहे. कोणते 10वीवर असणारं पद आहे, म्हणजे पात्रता का फक्त काय 10वी. प्रत्येक महिलेने प्रत्येकाने काय याचा अर्ज नक्की तुम्ही इथं भरा. बघा की अभ्यासक्रममध्ये काय असणार आहे, मराठी इंग्रजी, मराठी व इंग्रजी, त्यानंतर मराठी इंग्रजी, त्यानंतर मराठी इंग्रजी, हे कोणते माध्यम आहे. जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला दोन्ही भाषेमध्ये इथं असणार आहे. म्हणजे एकूण तुम्हाला काय असणार आहे, 15 प्रश्न तुम्हाला मराठीवर विचारले जातील, 15 प्रश्न इंग्रजीवर विचारले जातील, 15 प्रश्न मराठीवर आणि 15 प्रश्न काय तुम्हाला जे काही संबंधित विषय मराठी इंग्लिशमध्ये असणारे गणित बुद्धिमत्ता या संपूर्ण घटकावर विचारले जातील. अशा स्वरूपाचं काय याचं परीक्षा आहे. म्हणजे 80 मार्कात बघितलं आपण की सर्वाधिक काय 40 प्रश्न 80 मार्कासाठी विचारले जाणार आहे. तर यामध्ये जे काही तांत्रिक घटक महिलाचे पद आहे आणि जे काही पुरुष आहे या संपूर्ण बॅचेस आपल्या त्रिशा फाउंडेशन ॲपवर उपलब्ध आहे. 299 रुपयामध्ये संपूर्ण तांत्रिक घटक तुम्हाला या ठिकाणी सविस्तररित्या कव्हर केले जातील. इतर सुद्धा बॅचेस आहे, एकदा बॅच ॲपला व्हिजिट करून तुम्ही बघू शकता. आता बघा अभ्यासक्रम काय, बघा अतांत्रिकमध्ये दोन्ही पदासाठी बघा हा अभ्यासक्रम आहे महिला व पुरुष तर दोन्हीसाठी समान अभ्यासक्रम आहे. जसं की मराठीमध्ये काय सर्वसाधारण शब्दसंग्रह माहिती असणे, वाक्यरचना काय असते, व्याकरण, म्हणी आणि वाक्याचे अर्थ, त्यानंतर उतार्यावर प्रश्न, उतारा तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये 10वी पर्यंतचं असणार सामान्य बुद्धिमापन, आकलन, तर्क आधारित प्रश्न हे तुम्हाला बुद्धिमत्ता असेल. इंग्रजीमध्ये काय विचारलं जाईल, जनरल व्होकॅब्युलरी माहिती असलं पाहिजे, सेंटेन्स स्ट्रक्चर काय असतं, grammar, idiom phrases, their meaning काय असते, कॉम्प्रिहेन्शन, उतारावर तुम्हाला दोन्ही ठिकाणी असणार आहे. चांगली तयारी करायची तर आतापासून अभ्यास करणं गरजेचं आहे. बघा त्यानंतर सामान्यामध्ये काय विचारलं जाईल की सामान्यामध्ये आधुनिक भारताचा इतिहास आहे, भारताचा महाराष्ट्राचा इतिहास आहे, भूगोल आहे, भारतीय अर्थव्यवस्था, ग्राम प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य प्रशासन, रचना, संघटन कार्य, पंचायत राजचा भाग तुम्हाला अभ्यासाचा आहे, महाराष्ट्रातील समाज सुधारक महत्वपूर्ण असणार आहे आणि चालू घडामोडी हे संपूर्ण पद काय या ठिकाणी तुम्हाला या संदर्भामध्ये माहिती असणं गरजेचं आहे. क्लिअर? बघा अजून दुसरं आहे की आरोग्य सेवक जे काही महिला आहे तर यासाठी तांत्रिक घटकाचा अभ्यासक्रम कोणता आहे, जसे की कम्युनिटी हेल्थ नर्सिंग, समुदाय आरोग्य शुश्रूषा ज्याला म्हणतो आपण, हेल्थ प्रोग्राम, आरोग्य शिक्षण व संवर्धन, न्यूट्रिशन आहार पोषण, मेंटल हेल्थ मानसिक आहार काय, सॅनिटायझेशन स्वच्छता व्यवस्थापन, ह्युमन बॉडी मानवी शरीर काय असते, त्यानंतर प्रायमरी हेल्थ केअर, प्रायमरी आरोग्य सेवा कोणत्या दिल्या जातात, जंतू संसर्ग, इम्युनेशन म्हणजे लसीकरण, कम्युनिटी डिसीज साथीचे आजार कोणते, त्याचबरोबर काय असंसर्गिक आजार कोणते आहेत, त्यानंतर समुदाय आरोग्यविषयक बाबी कोणत्या, त्यानंतर प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जातं, प्रथम उपचार आहे, संदर्भ सेवा, त्यानंतर चाइल्ड हेल्थ नर्सिंग, बाल आरोग्य शुश्रूषा बालका संदर्भात असणार, त्यानंतर प्रसविका आणि प्रस्तुती संबंधित नियोजन कसं असलं पाहिजे, हेल्थ केअर मॅनेजमेंट, आरोग्य केंद्र व्यवस्थापन. हे संपूर्ण काय संपूर्ण तांत्रिक घटक तुम्हाला 40 मार्क, 40 प्रश्न म्हणजे 80 मार्कासाठी विचारला जाणार आहे. एकूण प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये 100 प्रश्न असतील 200 मार्कांसाठी, तर 200 पैकी म्हणजे जवळपास किती जे काही 40 क्वेश्चन आहे हे संपूर्ण 40 क्वेश्चन काय तांत्रिक घटकावर इथं विचारले जातील आणि संपूर्ण तांत्रिक घटक काय या बॅचमध्ये कव्हर केले जातील, संपूर्ण काय बॅचमध्ये कव्हर केले जातील. आता पुरुषा संदर्भात नेमका कोणता अभ्यासक्रम आहे बघा, हे संपूर्ण काय दहावीच्या पुस्तकामध्ये, कोणत्याही दहावीच्या विज्ञानामधून संपूर्ण तुम्ही इथं कव्हर करू शकता. मागचे जे पेपर झाले त्या विद्यार्थ्यांना आपला बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. बघा की तांत्रिक अभ्यासक्रम हे सुद्धा दहावी दर्जात असणार, जसे ग्रॅव्हिटेशन, गुरुत्वाकर्षण, पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स, त्यानंतर केमिकल रिएक्शन, इक्वेशन काय असतं, effect of electronic current, heat reflection, light काय, त्यानंतर कार्बोनिक कंपाऊंड, त्यानंतर स्पेस मिशन, त्यानंतर लेसर आहे, त्यानंतर हेरिडिटी इव्होल्युशन आहे, लाईफ प्रोसेस, एन्व्हायरमेंट मॅनेजमेंट आहे, ॲनिमल क्लासिफिकेशन काय असतं, introduction to microbiology, cellular biology, disaster management, आपत्ती व्यवस्थापन, हे संपूर्ण प्रकाश वगैरे दोन्ही असणारे संपूर्ण घटक काय तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये विचारले जाणार आहेत. बघा मित्रांनो, जाहिरात कधी येईल? तर जाहिरात ही जी आहे तर ही जाहिरात फेब्रुवारी अखेर येण्याची दाट शक्यता आहे, परंतु आतापासून आपण काय अभ्यास करणं गरजेचं आहे. भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीटपणे काळजी घ्या, नीटपणे अभ्यास करा.